या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF-INTERNATIONAL MONETARY FUND, या IMF ची जी स्थापना आहे ते झाली आहे 22 जुलै 1944 रोजी. मुख्यालय आहे या IMFचं वॉशिंग्टन DC, America या देशामध्ये. सदस्य देश 190 आहे, पूर्ण संपूर्ण टोटल 190 देश आहे. शेवटचे तीन देश तुम्हाला माहित असले पाहिजे. त्यामध्ये 188वा देश आहे दक्षिण सुदान, 189वा देश आहे नौरून, 190वा देश आहे अँडोरा. तर हे तीन तुम्हाला शेवटचे देश जे आहे ते जॉईन झालेले, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. IMFचं कार्य, तर IMFचं जे कार्य आहे ते आहे आंतरराष्ट्रीय चलनविषयक सहकार्याला प्रोत्साहन देणे, जागतिक विनिमय दरामध्ये जे आहे त्या दरामध्ये स्थिर राखण्यामध्ये प्रोत्साहन देणे, चलनाच्या विनिमय दरावरील बंधने कमी किंवा नष्ट करणे, सदस्य राष्ट्रातील व्यवहार तोलाचे असंतुलन दूर करण्यासाठी अल्पकालीन कर्ज देणे. काय करण्यासाठी? तर सदस्य राष्ट्रातील व्यवहार तोलाचे संतुलन दूर करण्यासाठी. अलीकडेच भारत आणि पाकिस्तान या दोन देशातील युद्ध परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती असताना IMF ने अलीकडेच 2.3 बिलियन डॉलरचं जे कर्ज आहे, जे फंड आहे, ते अप्रुव्हल केलं आहे पाकिस्तानला. तर अशा पद्धतीचं दिलेलं ऐन युद्धकाळामध्ये दिलेलं कर्ज आणि कार्यांमध्ये सदस्य राष्ट्रातील व्यवहार तोलाचे संतुलन दूर करण्यासाठी अल्पकालीन कर्ज, यामध्ये थोडी विचार करण्याजोगती गोष्ट आहे की ऐन युद्धजन्य परिस्थितीत दिलेलं कर्ज आणि दोन देशामधली परिस्थिती जी आहे ते बिघडलेली असताना, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सदस्य राष्ट्राचा हिस्सा भारत देशाचा आहे 2.76%, अमेरिकेचा आहे 17.6%, सर्वात जास्त हिस्सा आहे अमेरिकेचा. त्यानंतर मताधिक्याचा अधिकार आहे भारताचा आहे 2.64%, अमेरिकेचा आहे 16.52%. म्हणजे सर्वात जास्त अमेरिकेचा हिस्सा आहे मताधिक्यामध्ये सुद्धा, मतदानामध्ये सुद्धा. आता IMF चे जे काही कार्य आहे किंवा जे आकडेवारी आहे ते प्रकाशित करण्याचे काम जे आहे ते दोन संस्थांमार्फत केले जाते. एक आहे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक आणि एक आहे global financial stability report म्हणजे ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट. या दोन प्रकाशने जे आहे ते प्रकाशित होत असते या IMF, ते लक्षात ठेवायचं आहे.